सध्या सणासुदीचे दिवस आहेत, नागपंचमी आली आहे आणि आता गौरी गणपती पण येत आहेत. त्याच्यावरून आठवलं, माझ्या बहिणीकडे वेगळ्या पद्धतीने गौरींचं आवाहन केलं जातं. वेगळीच पद्धत आहे, आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे, म्हणून तिने व्हिडिओ टाकला आहे मला. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याकडे पण अशी एखादी वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ह्या बघा, ह्या तिघीजणी दिसत आहेत, माझी बहीण, तिची मुलगी आणि तिची जाऊ आहे. हे असं एक जणीने पाठीमागून पाणी टाकत, अगोदर त्यांनी दारामध्ये पण पूजा केली. परातीमध्ये गहू घेतलेत आणि त्याच्यावरती मकोटे ठेवलेत आणि वरून चुनरी घातली आणि आता त्या अशी पूजा करायला आतमध्ये घ्यायला लागल्यात. गौरींच्या पायावरती पाणी घातले आणि आता पूजा करून घ्यायला लागल्यात. गौरी गणपतीचे दिवस हे खूपच छान आणि आनंदी वातावरणाचे असतात. आमच्याकडे अशी पूजा केली जात नाही मकोट्यांची, आम्ही फक्त ढाळ्यांची पूजा करतो आणि ढाळे पूजून आतमध्ये घेतो. मकोटे घरामध्येच पूजन करतो. ही वेगळीच पद्धत मला वाटली म्हणून तिने मला व्हिडिओ टाकलाय. आता एक जण असं पाठीमागून पाणी टाकत आणि एक जण काय काय म्हणत असं त्या आतमध्ये घेणार आहेत. गौरी कशाच्या पावलांनी आल्या, सोन्या चांदीच्या पावलांनी आल्या, गौरी कशाच्या पावलांनी आल्या, मुला लेकरांच्या पावलांनी आल्या, गौरी कशाच्या पावलांनी आल्या, ध सुख समृद्धीच्या पावलांनी आल्या, असं वेगळं काय काय म्हणत त्या गौरी आतमध्ये घेत आहेत. माझी बहीण पूजा करायला लागली आहे. ह्या बघा, आता आतमध्ये चालल्यात. खूप छान वाटतंय हे बघताना. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. आता आता अगोदर किचनमध्ये घेऊन जाणार आहेत ह्या गौरी. हे माझ्या बहिणीचे दीर आहेत. आमचे दाजी तर काही कुठं दिसत नाही आहेत. हे व्हिडिओ करायला लागलेत आणि आता गौरी नेऊन देवाजवळ ठेवल्यात. नंतर त्या उचलून घेऊन किचनच्या ओट्यावरती पण ठेवणार आहेत. ओट्यावरती ठेवल्या की मग नंतर घरामध्ये फिरवून अशा बाहेर नेतील.
हा बघा त्यांचा टॉमी पण किती छान दिसतोय, तो मध्ये मध्ये लुडबुड करतोय. आता बाहेर घेऊन चालल्यात. बाहेर पण गणपतीचं डेकोरेशन त्यांनी खूपच छान केलं आहे आणि तिथे आता गौरींची पण सजावट करणार आहेत, गौरी बसवणार आहेत. किती छान वाटते बघताना. मला ही एक नवीन आणि वेगळीच पद्धत वाटली, खूप छान वाटलं बघून. तुम्हाला कसं वाटलं सांगा. चला.